आजकाल आपण मुलांच्या हॉलिस्टिक डेव्हलपमेंट म्हणजे सर्वांगीण विकासाबद्दल बरंच ऐकतो किंवा बोलतो. मग हा सर्वांगीण विकास म्हणजे नेमकं काय आणि या सर्वांगीण विकासाचं दायित्व कोणाचं आहे? पालकांचं, शिक्षकांचं का खुद्द विद्यार्थ्यांचं? सरका सर्वांगीण विकासाचा अर्थ फक्त शैक्षणिक किंवा बौद्धिक विकास नाही, तर भावनिक, सामाजिक, शारीरिक आणि नैतिक विकास होणे म्हणजे काय, तर मुलांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वावरती काम करणे. शिक्षण हा महत्वाचा घटक आहे, पण आपलं सगळं लक्ष, एनर्जी आणि वेळ आपण ह्या एकाच गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट केला आहे. आपल्याला वाटतं की मुलगा शिकला म्हणजे तो आयुष्यामध्ये सक्सेसफुल झाला, पण खरंच फक्त शिक्षण मुलांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व बनू शकतं का? नाही. मुलांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व बनवण्यासाठी आपल्याला त्यांना पाच तत्वांची शिक्षण द्यावं लागेल. ज्ञान, धैर्य, न्यायबुद्धी, समर्पण आणि करुणा. ज्ञान मुलांना शाळेत मिळून जातं, पण त्याचा वापर करण्याची न्यायबुद्धी मुलांना पालकांनी शिकवावी लागते. आई वडिलांप्रती, शिक्षकांप्रती आणि स्वतःच्या सर्वांगीण विकासासाठी मुलांना समर्पण आपणच शिकवावं लागतं. जे मुलं धैर्यवान असतात तीच मुलं आयुष्यातल्या चढ उताराला सहज हँडल करू शकतात. आणि करुणा तर मनुष्याच्या जन्माचा मूलभूत आधार आहे. जर मुलांचं खरंच सर्वांगीण विकास घडवायचा असेल तर या पाचही गुणधर्मांना मुलांच्या अंगवळणी पाडण्यावर भर द्या.